Hello friends, welcome back to our YouTube channel englishwitharayofhope. Friends, या व्हिडिओमध्ये आपण रोज बोलले जाणारी इंग्रजी वाक्य यांचा सराव करणार आहोत. फ्रेंड्स, प्रत्येक वेळेस नवनवीन सेंटेन्स घेऊन येण्याचा मी प्रयत्न करत असते. याही वेळी नवीन सेंटेन्सेस घेऊन मी आलेली आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. Without further delay, let's start the video. First sentence, तो नेहमी माझे ऐकतो. तो नेहमी माझे ऐकतो. He always listens to me. He always listens to me. Friends, हे वाक्य सिंपल प्रेझेंट टेन्सचं आहे, म्हणजे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. नेक्स्ट, त्याला हिचकी येतात. त्याला हिचकी येतात. He gets hiccups. He gets hiccups. आपण हिचकी आल्याच्या नंतर म्हणतो थोडंसं पाणी घ्या. Have some water. Have some water. कारण पाणी पिल्याच्या नंतर आपल्याला बरं वाटते. नेक्स्ट, आत्ता काय झाले? आत्ता काय झाले? What just happened? What just happened? Next, तुला कोण मिस करत आहे? म्हणजे तुझी कोण आठवण काढत आहे? Who's missing you? Who's missing you? आपण म्हणतो ना, हिचकी आल्याच्या नंतर कोणीतरी आपली आठवण काढत आहे. नेक्स्ट, काय चालत आहे? म्हणजे काय चाललंय? What's going on? What's going on? Next, कोणाचे नाव? कोणाचे नाव? Whose name? Whose name? Next, तिचे नाव काय आहे? तिचे नाव काय आहे? What's her name? What's her name? Next, माझा फोन कुठे आहे? माझा फोन कुठे आहे? Where is my phone? Where is my phone? आता माझं चार्जर कुठे आहे असं म्हणायचं असेल तर where is my charger? Where is my charger? ते तिथेच आहे. ते तिथेच आहे. It's right there. It's right there. मला तुमचा फोन तपासायचा आहे. मला तुमचा फोन तपासायचा आहे. I want to check your phone. I want to check your phone. ते ठीक आहे का? ते ठीक आहे का? Is that okay? Is that okay? तुम्ही काय पाहत आहात? तुम्ही काय पाहत आहात? म्हणजे मोबाईलमध्ये तुम्ही काय पाहत आहात? What are you looking at? What are you looking at? तुमच्या काही सूचना आहेत का? तुमच्या काही सूचना आहेत का? Do you have any suggestions? Do you have any suggestions? Next, मी यादी बनवली. मी यादी बनवली. I made a list. I made a list.
नेक्स्ट, यावर मी नक्कीच विचार करेन. यावर मी नक्कीच विचार करेन. I will definitely consider this. I will definitely consider this. Next, तो का रडत आहे? तो का रडत आहे? Why is it crying? Why is it crying? Next, एवढी उत्साही का झाली आहेस? एवढी उत्साही का झाली आहेस? Why are you so excited? Why are you so excited? Next, ती कुठे आहे? ती कुठे आहे? Where is she? Where is she? आता तो कुठे आहे असं म्हणायचं असेल तर where is he? Where is he? Next, माझा लॅपटॉप काम करत नाही. माझा लॅपटॉप काम करत नाही. My laptop is not working. My laptop is not working. कृपया आत्ता ते दुरुस्त करा. कृपया आत्ता ते दुरुस्त करा. Please fix it now. Please fix it now. Fix it म्हणजे दुरुस्त करणे. मी काम करत आहे. मी काम करत आहे. I am working. I am working. Friends, video आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट, मी स्वतः करीन. मी स्वतः करीन. I'll do it myself. I'll do it myself. Next, मी ते दुरुस्त करीन. मी ते दुरुस्त करीन. I will fix it. I will fix it. Next, मला तुमची मदत करू द्या. मला तुमची मदत करू द्या. Let me help you. Let me help you. Next, मी तुझ्यासाठी काहीतरी शिजवण्याचा प्रयत्न करत होतो. मी तुझ्यासाठी काहीतरी शिजवण्याचा प्रयत्न करत होतो. I was trying to cook something for you. I was trying to cook something for you. Next, मला वाटते की मी ते खराब केले. म्हणजे स्वयंपाक करता करता तो पदार्थ खराब झाला. I think I ruined it. I think I ruined it. तुम्ही बसा, मी करेन. तुम्ही बसा, मी करेन. You go sit, I'll do it. You go sit, I'll do it. Next, तुला खात्री आहे? तुला खात्री आहे? Are you sure? Are you sure? Next, मला खरे काय ते सांग. मला खरे काय ते सांग. Tell me the truth. Tell me the truth. ती पोहण्यात चांगली आहे. म्हणजे तिला पोहणं चांगलं जमते. She is good at swimming. She is good at swimming.
नेक्स्ट, ती माझ्यापेक्षा खूप यशस्वी आहे. ती माझ्यापेक्षा खूप यशस्वी आहे म्हणजे या ठिकाणी कंपॅरिझन केलेलं आहे. She is much more successful than me. She is much more successful than me. Next, मी पार्टीला गेलो नाही. मी पार्टीला गेलो नाही. I didn't go to the party. I didn't go to the party. Next, बाहेर जायला रस्ता नाही. बाहेर जायला रस्ता नाही. There is no way to go outside. There is no way to go outside. Next, माझी पाण्याची बॉटल कुठे आहे? माझी पाण्याची बॉटल कुठे आहे? Where is my water bottle? Where is my water bottle? Next, वर्गासाठी उशीर करू नका. वर्गासाठी उशीर करू नका. Don't late for class. Don't late for class. आता शाळेसाठी उशीर करू नका. शाळेसाठी उशीर करू नका कसं होईल? Don't late for school. Don't late for school. Next, आज शुक्रवार आहे. आज शुक्रवार आहे. It's Friday today. It's Friday today. Next, आज माझा वाढदिवस आहे. आज माझा वाढदिवस आहे. It's my birthday today. It's my birthday today. Next, मी औषधे घेत आहे. मी औषधे घेत आहे. I am taking medicines. I am taking medicines. Friends, या ठिकाणी I am eating medicines असं आपण म्हणू शकणार नाही. नेक्स्ट, मी चहा घेत आहे. मी चहा घेत आहे. I am taking tea. I am taking tea. आपण काही काही वेळेस I am drinking tea असं सुद्धा म्हणतो, परंतु त्यापेक्षा I am taking tea हे योग्य आहे. नेक्स्ट, मला माहीत आहे. मला माहीत आहे. I know. I know. Friends, हे सिंपल प्रेझेंट टेन्समधलं वाक्य झालं, साध्या वर्तमान काळातलं. आणि मला माहीत होते. मला माहीत होते. I knew. I knew. हे सिंपल पास्ट टेन्समधलं वाक्य म्हणजे साध्या भूतकाळातलं. नेक्स्ट, स्वयंपाकघरात मला मदत कर. स्वयंपाकघरात मला मदत कर. Come help me in the kitchen. Come help me in the kitchen. Next, मी खूप खरेदी केली. मी खूप खरेदी केली. I did a lot of shopping. I did a lot of shopping. Next, मला डॉक्टरांची अपॉइंटमेंट मिळाली आहे. मला डॉक्टरांची अपॉइंटमेंट मिळाली आहे. I have got a doctor's appointment. I have got a doctor's appointment.
Next, हा फॉर्म भरा. हा फॉर्म भरा. Fill out this form. Fill out this form. Next, मला ही बाटली भरायची आहे. मला ही बाटली भरायची आहे. I need to fill up this bottle. I need to fill up this bottle. Next, कृपया माझ्यासाठी ही बाटली भरून द्याल का? कृपया माझ्यासाठी ही बाटली भरून द्याल का? Could you please fill up this bottle for me? Could you please fill up this bottle for me? मी एकदा तिथे गेलो होतो. मी एकदा तिथे गेलो होतो. I had been there once. I had been there once. Next, तो कधीच माझी काळजी करत नाही. तो कधीच माझी काळजी करत नाही. He never cares about me. He never cares about me. Next, तो विचित्र बोलतो. तो विचित्र बोलतो. He talks strange. He talks strange. Next, सर्व काही ठीक चाललेले आहे. सर्व काही ठीक चाललेले आहे. Everything is going fine. Everything is going fine. त्याचा पाठलाग करा. त्याचा पाठलाग करा. Follow him. Follow him. Next, विसरून जा. विसरून जा. Forget it. Forget it. Next, तुमचे दुपारचे जेवण व्यवस्थित करा. तुमचे दुपारचे जेवण व्यवस्थित करा. Eat your lunch properly. Eat your lunch properly. Next, पाय घासत चालू नका. पाय घासत चालू नका. Don't drag your feet. Don't drag your feet. Next, मी हॉटेलमध्ये माझ्या चाव्या विसरलो. मी हॉटेलमध्ये माझ्या चाव्या विसरलो. I forgot my keys in the hotel. I forgot my keys in the hotel. Next, मी इथे तुझ्याबरोबर राहू शकतो का? मी इथे तुझ्याबरोबर राहू शकतो का? Can I stay here with you? Can I stay here with you? Next, तुम्ही आवाज कमी करू शकता का? तुम्ही आवाज कमी करू शकता का? Can you turn the volume down? Can you turn the volume down? Next, आमच्यासोबत ये. आमच्यासोबत ये. Come with us. Come with us. माझ्यासोबत ये. माझ्यासोबत ये कसं होईल? Come with me. Come with me. Next, खिडकी बंद करा. खिडकी बंद करा. Close the window. Close the window. खिडकी उघड. खिडकी उघड कसं होईल? Open the window. Open the window. Next, एकदा तरी या. एकदा तरी या. Come at least once. Come at least once. Next. तो चित्रपट पाहत आहे. तो चित्रपट पाहत आहे. He is watching a movie. He is watching a movie. Next. ती कविता वाचत आहे. ती कविता वाचत आहे. She is reading a poem. She is reading a poem. आता पोयम वाचताना पुस्तक समोर आहे म्हणून आपण म्हटलेलं आहे she is reading a poem. Next. ती कविता पाठांतर करत आहे. ती कविता पाठांतर करत आहे. She is reciting a poem. She is reciting a poem. आता पुस्तक बंद करून ती काय करत आहे? न बघता म्हणत आहे, म्हणून she is reciting a poem. Next. मी खूप व्यस्त आहे. मी खूप व्यस्त आहे. I am very busy किंवा I am swamped. I am swamped. Next. मला समजते. मला समजते. I understand. I understand किंवा got it. Got it. Next. लगेच. लगेच. इमिजिएटली. इमिजिएटली किंवा स्ट्रेट अवे. Straight away. लवकर कर. लवकर कर. Hurry up. Hurry up किंवा shake a leg. Shake a leg. Next. तू मला हसवतोस. तू मला हसवतोस. You make me laugh. You make me laugh किंवा you crack me up. You crack me up. Next. मी अतिशय थकलोय. मी अतिशय थकलोय. I am very tired. I am very tired किंवा I am exhausted. I am exhausted. Next. चला भेटूया. चला भेटूया. Let's meet. Let's meet किंवा let's catch up. Let's catch up. Next. प्रत्येकजण येथे आहे. प्रत्येकजण येथे आहे. Everyone is here. Everyone is here. सगळे खुश होते. सगळे खुश होते. Everybody was happy. Everybody was happy. Next next. सर्व काही बदललेले आहे. सर्व काही बदललेले आहे. Everything has changed. Everything has changed. Next. आम्ही सोमवारी सुरुवात केली. आम्ही सोमवारी सुरुवात केली. We started on Monday. We started on Monday. Next. तुम्ही कुठे राहता? तुम्ही कुठे राहता? Where do you live? Where do you live? Next. तुम्ही तुमच्या मोकळ्या वेळेत काय केले? तुम्ही तुमच्या मोकळ्या वेळेत काय केले? What did you do in your free time? What did you do in your free time?
Next, खूप रहदारी आहे. खूप रहदारी आहे. There is so much traffic. There is so much traffic. Next, बरेच लोक आहेत. बरेच लोक आहेत. There are so many people. There are so many people. Friends, I hope हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही एन्जॉय करत असाल. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नेक्स्ट, माझ्याकडे खूप काम आहे. माझ्याकडे खूप काम आहे. I have so much work. I have so much work. Next, खूप डास आहेत. खूप डास आहेत. There are so many mosquitoes. There are so many mosquitoes. Next, तो रोज रात्री गोष्ट वाचतो. तो रोज रात्री गोष्ट वाचतो. He reads a story every night. He reads a story every night. Next, तुम्ही तुमचे घर किती वेळा स्वच्छ करता? तुम्ही तुमचे घर किती वेळा स्वच्छ करता? How often do you clean your home? How often do you clean your home? Next, तू कासवापेक्षा हळू खातो. तू कासवापेक्षाही हळू खातो. You eat slower than a turtle. You eat slower than a turtle. Next, मी त्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करत होतो. मी त्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करत होतो. I was just trying to enjoy it. I was just trying to enjoy it. Next, माझी तब्येत बरी नव्हती. माझी तब्येत बरी नव्हती. I was not in good health. I was not in good health. Next, मी आजारी होतो. मी आजारी होतो. I was sick. I was sick. Next, तुला बरे वाटत नव्हते. तुला बरे वाटत नव्हते. You were not feeling well. You were not feeling well. Next, मी आजारी नाही. मी आजारी नाही. I am not ailing. I am not ailing. Next, कृपया मला एक सफरचंद मिळेल का? कृपया मला एक सफरचंद मिळेल का? Could I please have an apple? Could I please have an apple? Next, ते करणे फार सोपे नव्हते. ते करणे फार सोपे नव्हते. It wasn't very easy to do. It wasn't very easy to do. Next, त्याला चिडवू नका. त्याला चिडवू नका. Don't tease him. Don't tease him. आता तिला चिडवू नका. तिला चिडवू नका कसं होईल? Don't tease her. Don't tease her. Next, तुला ते माहीत नाही का? तुला ते माहीत नाही का? Don't you know that? Don't you know that?
तू इथे कधी पोहोचशील? तू इथे कधी पोहोचशील? When will you arrive here? When will you arrive here? Next. ती झोपत असेल. ती झोपत असेल. She will be sleeping. She will be sleeping. Next. ती जात असेल. ती जात असेल. She will be going. She will be going. Next. तुला उभे राहावे लागते. तुला उभे राहावे लागते. You have to stand. You have to stand. Friends, I hope हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला तुमच्या डे टू डे लाईफमध्ये उपयोगाचा ठरणार आहे, युजफुल ठरणार आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, प्रॅक्टिस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for watching.